नागपूरमध्ये औरंगजेबाची कबर हटवण्यावरून मोठा वाद निर्माण झाला आहे. काल संध्याकाळच्या सुमारास 50 ते 60 जणांचा जमाव नागपूरमध्ये जमा झाला आणि दोन गटामध्ये मोठी मारहाण देखील झाली आहे. त्याचबरोबर पोलीस देखील त्या ठिकाणी उपस्थित होते आणि पोलिसांनी जवळजवळ 50 लोक ताब्यामध्ये देखील घेतले आहे. त्याचबरोबर जे दैवेद्र फडणवीस आहे यांनी अधिवेशनामध्ये सांगितलं आहे की पोलिसांवर ज्या लोकांनी हमला केला आहे त्या कोणालाही सुट्टी नाही, कारण अशा पद्धतीनं जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये दंगली घडवायच्या असतील तर खूप कठीण गोष्ट आहे ही. त्याचबरोबर जे नितेश राणे आहे यांना देखील दैवेद्र फडणवीस यांनी समज दिली आहे. त्यांनी म्हटलं आहे की नितेश राणे यांनी आपल्या तोंडावर थोडंसं शांत राहायला शिकावं, कारण महाराष्ट्रामध्ये वेगळ्या वळणावर कुठंतरी महाराष्ट्र चालला आहे, असं दैवेद्र फडणवीस यांनी नितेश राणे यांना सल्ला दिला आहे. आता येणाऱ्या काळामध्ये औरंगजेबाची कबर हटवतात का हे देखील बघणं गरजेचं आहे.